आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
जुन्या बंद पडलेल्या ए टी एम मशीन तात्काळ बदलून घ्याव्यात, नागरिकांची मागणी. बँकिंग सिस्टीम ही डिजिटल झालेली आहे. सर्व काही व्यवहार ऑनलाईन झालेले आहेत. ऑनलाईनच्या माध्यमातून प्राप्त झालेले तात्काळ व चांगली सुविधा मिळणे कामी बँकेने बँक बंद झाल्यानंतरही पैसे काढणे व पैसे जमा करणे चोवीस सात अशी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. सध्या मात्र चित्र वेगळेच दिसते आहे. बँक बंद झाल्यानंतर नागरिकांना पैसे काढणे, पैसे भरणे ए टी एममध्ये शक्य होत नाही, कारण ए टी एम मशीनकडे असलेले दुर्लक्ष, ए टी एम मशीन कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती, मशीन बंद आहे की चालू आहे हेच त्यांना माहीत नसते. पाट्या टाकण्याचे काम करतो, माझ्या पगाराशी मतलब, मला कामाचं काही देणं घेणं नाही. सर्वच बँकांच्या मध्ये पूर्वी बसवलेल्या ए टी एम मशीन आहेत, त्या जुन्या पुराण्या झाल्या आहेत, सारख्या रिपेरी कराव्या लागतात, चोवीस तास बंद असतात. काही बँकांनी आश्वासनं दिली, ए टी एम मशीन नवीन बसवतोय. ज्या बँकांच्यामध्ये कॅश डिपॉझिट करण्याकरिता उपलब्ध नाहीत, काही hospital, railway station, S T stand, चार रहदारीच्या ठिकाणी ए टी एम सेंटर उभारले गेलेले आहेत, परंतु नागरिकांना बंद अवस्थेत असलेल्या ए टी एममुळे मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. अशा बंद अवस्थेत असलेल्या ए टी एम सेंटरची तात्काळ उचलबांगडी करण्यात यावी. नवीन बँकांना नवीन मशिनरीसहित नागरिकांना चांगली सुविधा उपलब्ध करून देण्याची संधी मिळावी अशी भावना निर्माण झाली आहे. सर्वच ए टी एम सेंटरमध्ये कॅश काढणे, कॅश जमा करणे ही सुविधा असलीच पाहिजे, तर त्या ग्राहकाला त्या बँकेमध्ये खाते उघडल्याचा फायदा होईल, अन्यथा बँक खाते उघडतेवेळी दिलेली आश्वासने पूर्णपणे फोल ठरतील. लीड बँकेच्या व्यवस्थापकांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील सर्व बँकांना नवीन ए टी एम मशीन बसवण्याच्या तात्काळ सूचना द्याव्यात. तसेच बँकेतील ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन तात्काळ नागरिकांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्याव्या. ज्या बँकेतील मॅनेजर वेळोवेळी सांगून देखील या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतो, अशा गेंड्याच्या कातडीच्या मॅनेजरला तात्काळ हटवण्यात यावे.